जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी एकदा हा व्ह्यू बघून घ्या. ओपन व्ह्यू आपल्याला लाईफ टाईममध्ये मिळणार आहे आणि आपण सध्या आपल्या हॉलमधून हा व्ह्यू पाहत आहोत. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा मित्रांनो व्ह्यू आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. आपण पाहू शकता, हे आहे अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आणि हा सुंदर व्ह्यू आपल्याला या फ्लॅटमधून मिळणार आहे. तर मित्रांनो, सहा मजली इमारतीमध्ये सहाव्या मजल्यावर आपल्याला हा सुंदर वन बी एच केचा फ्लॅट येणार आहे. लोकेशन असणार आहे करंजाडे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी. इंटेरियरचे काम आपण पाहू शकता. सुंदर क्वालिटी आपल्याला कन्स्ट्रक्शन वर्क या ठिकाणी मिळणार आहे. वन बी एच केचा फ्लॅट आहे. सहाशे पन्नास स्क्वेअर फीटांचा बिल्टअप एरिया आपल्याला मिळणार आहे. आपण इंटेरियरचे काम पाहू शकता. खूपच सुंदर असा हा one B H K flat Karanjade Panvel Navi Mumbai या ठिकाणी. लोकेशनचा जर विचार केला तर मित्रांनो, आपल्याला हॉलच्या या विंडोमधून खांडेश्वर स्टेशन पाहायला मिळत आहे. त्यातल्या त्यात मान त्यातल्या त्यात आपल्याला अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट पाहायला मिळतोय, नवीन बस डेपो पाहायला मिळतोय. अशी प्राईम कनेक्टिव्हिटी मित्रांनो या ठिकाणी या इमारतीमध्ये या फ्लॅटमधून आपल्याला पाहायला मिळते. फक्त तीनच फ्लॅट मित्रांनो वन बी एच केचे शिल्लक राहिलेले आहेत, जे आपल्याला येणार आहेत पंचेचाळीस लाख रुपयांच्या पूर्ण पॅकेजमध्ये. टायटलचा जर विचार केला तर मित्रांनो, सिडको मान्यता प्राप्त आहे, महारेरा नोंदणीकृत आहे, सी सी आणि ओ सी मिळालेली आहे. रेडी टू मूव्ह असा हा फ्लॅट आहे. शंभर टक्के टायटल क्लिअर असल्यामुळे आपल्याला कोणत्याही नॅशनलाइज बँकेमधून किंवा प्रायव्हेट बँकिंग सेक्टरमधून ऐंशी ते नव्वद किंवा जवळजवळ पंच्याण्णव टक्क्यांपर्यंत देखील होम लोन आम्ही आपण आपल्याला करून देणार आहोत. त्याकरता आपला प्रोफाईल देखील चांगला किंवा ओके असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, लोकेशनचा विचार केला तर पनवेल रेल्वे स्थानक आपल्याला तीन किलोमीटर आणि खांडेश्वर रेल्वे स्थानक फक्त दीड ते दोन किलोमीटरच्या अंतरावर पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर नवीन बस डेपो दोन मिनिटाच्या चालत अंतरावर, अपकमिंग जे आपलं प्रपोज्ड करंजाडे रेल्वे स्टेशन आहे ते पाच मिनिटाच्या चालत अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे. मुंबई गोवा हायवे, मुंबई पुणे हायवे, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे, मुंबई पुणे जुना हायवे, सायन पनवेल हायवे अशी जी मेगा हायवेंची कनेक्टिव्हिटी आहे ती आपल्याला फक्त तीन ते पाच मिनिटाच्या ड्राईव्ह डिस्टन्सवर पाहायला मिळणार आहेत. अशी प्राईम लोकेशनची कनेक्टिव्हिटी आपल्याला या ठिकाणी या प्रोजेक्टवर मिळणार आहे. म्हणून एकदा साईट व्हिजिटला या, आपल्याला हा फ्लॅट नक्कीच आवडेल. साईट व्हिजिट करायची असेल तर आपण स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण आम्हाला संपर्क साधू शकता आणि आपली अपॉइंटमेंट बुक करू शकता. मित्रांनो, हा फ्लॅट आपल्याला नक्कीच आवडेल याची गॅरंटी मी आपल्याला देतो, कारण खूपच सुंदर फ्लॅट या ठिकाणी आम्ही बनवलेले आहेत आपल्यासाठी. तर एकदा साईट व्हिजिटला या, आपल्याला हे फ्लॅट नक्कीच आवडेल. मॉड्युलर किचन्स आहेत, सुंदर इंटेरियरचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. असे हे फ्लॅट फक्त तीनच सध्या शिल्लक आहेत. लवकरात लवकर येऊन आपली साईट व्हिजिट बुक करा. साईट व्हिजिटसाठी आपण आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर संपर्क साधू शकता. कॉल करा, एस एम एस करा किंवा व्हॉट्सअप करा आणि आपली साईट व्हिजिट बुक करा. आपल्याला हे फ्लॅट मित्रांनो नक्कीच आवडतील. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. गरजवंतांना व्हिडिओ शेअर करा आणि काही आपल्या प्रतिक्रिया असतील तर ते आम्हाला कमेंट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार. धन्यवाद. Thank you.